Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
माननीय पवार साहेबांनी काय केलं? एक पक्ष उभा केला, वाढवला, जोपासला, तुमच्या हातात दिला अधिक वाढवायला, आणि तुम्ही काय केलं? आचार्य अत्र्यांचं एक आवडीचं वाक्य होतं, त्यांना एखादी गोष्ट आवडली किंवा आवडली नाही तर ते म्हणायचे 10,000 वर्षात अशी गोष्ट झाली नाही. आज जर अत्रे असते तर ते बोलले असते असं खोर 10,000 वर्षात झाला नाही. म्हणजे हा म्हणजे महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत या निमित्तानं. तर आचार्य अत्र्यांनी नक्कीच असे खोर या महाराष्ट्राच्या मातीत 10,000 वर्षात निर्माण झाले नाहीत अशी गर्जना प्रल्हाद केशव अत्र्यांनी नक्कीच केली असती. पण आज अशा प्रकारच्या घोषणा जनता देते.